नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारनं सोमवारी विधानसभेत आवाजी मतदान विश्वासदर्शक ठराव सहज जिंकला. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचे आमदार उदय सामंत, राष्ट्रवादीचे दिलीप वळसे पाटील, भाजपाचे संजय कुटे आदींनी विश्वासदर्शक ठराव मांडला. तो आवाजी मतदानानं मंजूर करण्यात आला. सभागृहानं विश्वासदर्शक ठराव मंजूर केल्याची घोषणा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी केली. विश्वासदर्शक ठराव बहुमतानं मंजूर झाला आहे. राज्यपालांच्या भाषणानंतर विधानसभेचे कामकाज आता तहकूब होणार असून ते पुन्हा सुरू होईल, असं नार्वेकर यांनी विधानसभेत सांगितलं. दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्यांच्या विधानसभेत महायुतीकडे दोनशे तीस आमदारांचे प्रचंड बहुमत आहे. देवेंद्र फडणवीस यांनी पाच डिसेंबर रोजी तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. मुंबईतील आझाद मैदानात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमात एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. पंधराव्या विधानसभेचा कार्यकाळ सात डिसेंबरपासून अधिकृतपणे सुरू झाला. दोनशे अठ्ठ्याऐंशी सदस्यांच्या कनिष्ठ सभागृहात भाजपप्रणीत आघाडीला दोनशे तीस जागा मिळाल्यानं बहुमत चाचणी ही केवळ औपचारिकता होती. कोणाकडं किती होणार आमदार? नार्वेकर यांची अध्यक्षपदी नियुक्ती झाल्यानं महायुतीकडे आता छोटे पक्ष आणि अपक्ष आमदारांसह दोनशे एकोणतीस आमदारांचा पाठिंबा आहे. महाराष्ट्र विधानसभेतील सत्ताधारी महायुतीमधील भाजपाकडं एकशे बत्तीस, एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेकडं सत्तावन्न आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडं एक्केचाळीस आमदार आहेत. जनसुराज्य शक्ती पक्षाकडं दोन, राष्ट्रीय समाज पक्ष, राजश्री राजर्षी शाहू विकास आघाडीकडं प्रत्येकी एक जागा आहे, तर दोन अपक्षांचा सरकारला पाठिंबा आहे. विरोधी महाविकास आघाडीतील काँग्रेसकडं सोळा तर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडं वीस आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडं दहा जागा आहेत. समाजवादी पक्षानं दोन जागा जिंकल्या आहेत. पी डब्ल्यू पीला एक, एम I एमला एक तर सी पी एमला एक मिळाली आहे. यापैकी समाजवादी पक्ष महाविकास आघाडीतून बाहेर पडला आहे.
तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.